मराठी उखाणे आणि बरेच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया खमंग आणि कुरकुरीत चकलीची रेसिपी. हे बघा, आता आपण एक चकली तोडून बघूया किती कुरकुरीत आणि विना तेलकट झालेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मूगडाळ घेतलेली आहे 2 वाट्या. मूगडाळ आधी निवडून घ्यायची आहे. यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही मूगडाळ मी एका पातेल्यात घेतलेली आहे. यानंतर पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहे. धुवून झाल्यानंतर या डाळीमध्ये मी मीठ, हळद आणि हिंग घालून घेणार आहे. हळद 1 चमचा घातलेली आहे आणि मीठ चवीनुसार. यानंतर आपण आता ही डाळ गॅसवर ठेवून द्यायची आहे आणि व्यवस्थित शिजवायची आहे. दुसरीकडे आपण मैदा चाळून घेणार आहोत. 7 वाट्या मैदा चाळून घ्यायचा आहे. हा मैदा चाळून झाल्यानंतर आपण एक कॉटनचा स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये हा सगळा मैदा काढून घ्यायचा आहे. याची आपल्याला पोटली बनवायची आहे. हे कापड व्यवस्थित बांधून घ्यायचे आहे. यानंतर इडली पात्र किंवा एखादे पातेले घेऊन त्यावर चाळण ठेवून हा मैदा आपण वाफवून घेणार आहोत. हा तुम्ही कुकरलाही वाफवू शकता. शिट्टी न लावता वाफवायचा हा. कुकरऐवजी मी इडली पात्र वापरत आहे. इडलीच्या भांड्यात आधी खाली पाणी घातले, नंतर एक इडलीचे झाकण ठेवून त्यावर ही पोटली ठेवलेली आहे आणि 15 मिनिटांकरता हे भांडे गॅसवर ठेवलेले आहे. 15 मिनिटांनंतर ही पोटली काढून घेतलेली आहे. असा हा गोळा तयार होतो. हा ओला नसतो तर कोरडा असतो. हा गोळा एका भांड्यात घेऊन फोडून घ्यायचा आहे. याचे बारीक पीठ तयार होणार आहे. असा फोडल्यानंतर आपण गव्हाची चाळण वापरणार आहोत. हे पीठ आपण चाळून घ्यायचे आहे. हे वरती जे पुन्हा जाड जाड गोळे येतील ना, हे सुद्धा पुन्हा कुटून घ्यायचे आणि अशा प्रकारे चाळून घ्यायचे. ही पद्धत वापरल्यामुळे तुमची चकली कुरकुरीत होणार आहे. यानंतर आता आपण यात विविध मसाले वापरणार आहोत. थोडासा हिंग, लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार. मी 4 चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. हळद अगदी कमी घालणार आहे कारण मुगाच्या डाळमध्ये पण वापरलेली आहे. यानंतर तीळ हे अवश्य घाला. जिरे आणि ओव्याची पावडर करून घेतलेली आहे ती 1 वाटी घालत आहे. तीळसुद्धा 1 वाटी घातलेले आहे. यानंतर आपण मुगाची डाळ जी शिजवून घेतलेली आहे ती यामध्ये आपण वापरणार आहोत.
मैद्याच्या मिश्रणामध्ये आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार. मूगडाळमध्ये आधी टाकलेले आहे त्यामुळे यात जरा कमी प्रमाणात मीठ घालायचे किंवा चवीनुसार. हे साहित्य आपण एकत्र करून घ्यायचे सगळे. यानंतर मुगाची डाळ या पिठामध्ये थोडी थोडी करून मळण्यासाठी वापरायची आहे. मैद्यामध्ये थोडी थोडी करून मूगडाळ आपण वापरत आहोत. अशा पद्धतीने आपण पूर्ण एकजीव करून गोळा तयार करायचा आहे. असा गोळा मळून झाल्यानंतर 10 मिनिटांनी किंवा लगेचही चकल्या करायला घेतल्या तरी चालतील. हा गोळा तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडेसे पाणी वापरून हा गोळा मळून घ्यायचा आणि चकलीच्या सोऱ्यामध्ये टाकायचा. चकलीच्या सोऱ्याला मी तेल लावून घेतलेले आहे. आता पीठ घालून चकली तयार करून घेऊया. तुम्हाला हवी असेल तर 4 वेढ्यांची किंवा 5 वेढ्यांची चकली करू शकता. 5 वेढ्याची चकली केली तर चांगली मोठी दिसते. बघा कशी छान चकली तयार होत आहे. या चकल्या तुम्ही एखाद्या ताटामध्ये किंवा सुती कपड्यावर सुद्धा करू शकतात. अशा प्रकारे आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. यानंतर आपण चकली तळायला घेऊया. तेल चांगले गरम हवे. हे बघा, चकली सोडली की मस्त चकली लगेच वरती येते आणि नंतर मंद आचेवर ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहे. एक बाजू उलटून चकली तळून घ्यायची दोन्हीही बाजूने आणि तेलाचे बुडबुडे थांबल्यानंतर आपल्याला कळते की आपली चकली तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपल्या सगळ्या चकल्या तयार करून झालेल्या आहेत. हे बघा किती छान चकल्या तयार झालेल्या आहे. 1 किलोलाही वरती आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.